गोरक्षकांच्या तत्परतेने जुना चंदूर रोडवर आढळलेल्या 15 ते 20 दिवसांच्या गोवंशाला मिळाले जीवदान. रविवार 18 जानेवारी रोजी रात्री 11 वाजता इचलकरंजी जुना चंदूर रोडवरील काळ्या ओढ्याजवळील परिसरात 15 ते 20 दिवसांचे एक निराधार गोवंश गोरक्षकांना आढळून आले. थंडी, भूक आणि असुरक्षित परिस्थितीत असलेल्या या चिमुकल्या गोवंशाची माहिती मिळताच गोरक्षकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक पाहणी करून गोवंशाची प्रकृती लक्षात घेता त्याला सुरक्षित ठिकाणी हलविण्याचा निर्णय घेण्यात आला. यानंतर सदर गोवंशाला पुढील देखभाल व उपचारासाठी कलानगर येथील अग्निहोत्र गोशाळेत सुपूर्द करण्यात आले. या कार्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेचे युवा नूतन नगरसेवक अभिषेक वाळवेकर यांनी यासाठी मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या तत्पर मदतीमुळे गोवंशाला वेळेत योग्य ठिकाणी दाखल करणे शक्य झाले. या बचाव कार्यात संयुक्त गावभाग व मळेभाग येथील गोरक्षक गणेश उरणे, प्रसाद गुरव, भारत माळगे, दत्ता वायकोस, प्रसाद जावळकोट्टी, आदेश कणसे, मयूर लायकर, विक्की पोळ, सोमनाथ बन्ने, सुमित उरणे, राजू कोरुचे, सारंग उकले, श्री लवटे, आदर्श बकाले यांच्यासह सर्व इचलकरंजीतील गोरक्षकांनी उल्लेखनीय सहकार्य केले. गोरक्षकांच्या संवेदनशीलतेमुळे आणि सामूहिक प्रयत्नांमुळे या निराधार गोवंशाला नवे जीवन मिळाले असून नागरिकांकडून या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
गोरक्षकांना जुना चंदूर रोड या परिसरात एका गाईचं वासरू सापडलेलं आहे. मग आम्हाला काही अडचणी यायला लागल्या आणि मग ही अडचण आल्यानंतर आम्ही किसान चौक ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला ह्या इथल्या गोशाळेत आलो आणि तिथं आम्ही अभिषेक वाळवेकर दादा नगरसेवक यांना आम्ही फोन केलो आणि रात्री 12:30 वाजता एका फोनवरती ती इथं हजर राहिल्यात या गो गो हत्या थांबवण्यासाठी आणि या गोहत्या थांबवण्यासाठी आणि ह्या वासरूचं संरक्षण करण्यासाठी. आणि एका शब्दावरती दादांनी आम्हाला या गोशाळेमध्ये या वासराची व्यवस्था करून दिल्याबद्दल आम्ही सर्व इचलकरंजीतील गोरक्षक त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.